आज आपण जो घटक पाहणार आहोत युनिट टू मधला आहे, त्याच्यामधला आपण vocabulary हा घटक बघणार आहोत. मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे की तुम्ही English विषयातले सगळे घटक पूर्णपणे सोडू शकता जर तुमची vocabulary अधिक असेल तर, म्हणजे तुमचा शब्दसंग्रह वाढायला हवा. त्यासाठी किमान तुम्ही रोज वीस ते पंचवीस स्पेलिंग रोजचे तुमच्या नवीन वहीमध्ये नोट डाऊन केले पाहिजे. ठीक आहे. आता याच्यामध्ये हा घटक आहे, आपण अहमदनगर जिल्हा परिषदेने तयार केलेली मार्गदर्शिका वापरत आहोत, त्यातले घटक आधी आपण घेणार आणि त्यानंतर सरावाचे दुसरे घटक घेणार आहोत. ठीक आहे, त्याला जोडून दुसरे येतील. तर बघा आपण याच्यातला पहिला मुद्दा बघू, Writing familiar related words with the given clues and picture किंवा ऑर पिक्चर. ठीक आहे, म्हणजे काय, तुम्हाला आधी प्रश्न समजायला हवा. रायटिंग फॅमिलियर वर्ड्स म्हणजे जे आपल्याशी संबंधित आहेत, आपण ज्याला फॅमिलियर आहोत, आपल्याशी रिलेटेड आहेत, असे शब्द, असे वर्ड्स, क्लू तुम्हाला चित्रात दिसतील, त्यातनं तुम्ही दिलेल्या सूचनेनुसार संबंधित शब्द लिहायचा आहे. इथं सोपे घटक आधी घेतलेले आहेत ते आपण बघू. टूथ ब्रश, ठीक आहे, इथं स्पेलिंग बघा टूथब्रश. जर तुम्हाला दिसणाऱ्या चित्रातलं स्पेलिंग नवीन असेल तर ते लिहून घ्या तुमच्याकडे. ठीक आहे, टूथब्रश, टूथब्रश हे जे स्पेलिंग आहे तर ते आपल्याला इथं टूथब्रश आणि टूथपेस्ट यांचं कोरिलेशन लगेच लक्षात येईल. हे चित्र तुम्ही झूम करूनही बघू शकता, व्हिडिओ झूम करूनही तुम्हाला बघता येईल. माझ्या बोलण्याच्या आधी तुम्ही हा घटक संपवू शकता. ठीक आहे, बघा टूथब्रश याचं रिलेशन टूथपेस्टशी आहे. नवीन स्पेलिंग असेल तर लिहून बघा. पेस्टचं स्पेलिंग कसं आहे, P A S T E, paste. Okay, tooth म्हणजे टीथ पेक्षा अनेक वचनी झालेला आहे शब्द टूथ. ओके, टूथब्रश हा झाला टूथब्रश. त्याच्यानंतर रेन, रेन म्हणजे काय, पाऊस पडणे. यस, मग त्याच्याशी रिलेशन मध्ये काय असतं, अम्ब्रेला. अम्ब्रेला स्पेलिंग काय आहे, U M B R E L L A, umbrella. Okay, त्याच्यानंतर लीफ, लीफ आणि ट्री, हे तर तुमच्या लक्षात येत आहे, ट्रीचं स्पेलिंग तुम्हाला माहित असेल, लीफचं स्पेलिंग जर नवीन असेल, हे रिलेशन आपल्याला जोडायला सोपे शब्द, सोपे प्रश्नही यात विचारले असतात. लीफचं स्पेलिंग आहे L E A F, leaf. Okay, बघा हा आपण प्रश्न समजून घेतला. पुढचा मुद्दा घेऊ. दुसरं चित्र बघायचंय, व्हील, कार व्हील आहे बघा, इथं कार दिसते आणि व्हील आहे, या दोघांचं कोरिलेशन म्हणजे हे तुम्हाला जुळवायचे. त्याच्यानंतर नेल, नेल म्हणजे काय, नखे. ठीक आहे, आपण नख कट करतो, नेल कटर. कटरचं स्पेलिंग आहे C U T Double T E R cutter. ठीक आहे, कट म्हणजे कट करणे, कापणे. कॉम्ब, कॉम्ब म्हणजे काय? कंगवा. कशासाठी वापरतो आपण? हेअर ब्रश करण्यासाठी. कंगवा आपण केस नीट करण्यासाठी वापरतो, बरोबर. हेअर, हेअरचं स्पेलिंग आहे H A I R, hair. Okay, पुढे आपल्याला हेअर आणि हेअर आणखी एक वेगळ्या प्रकारचा हेअर आहे ज्याला आपण होमोफोन्स म्हणतो. होमोफोन्स पण आपण पुढे पाहणार आहोत. ओके, चला हा प्रश्न संपलाय, पुढचा प्रश्न बघू. फॅमिलियर रिलेटेड वर्ड्स. बघा आता आपल्याला जे माहित असतील असे रिलेटेड वर्डची यादी आपल्या समोर दिसते. संबंधित शब्द आहेत, थिंग्स आहेत ज्या दिसत आहेत. मग याच्यामध्ये पहिला शब्द आहे कप आणि सॉसर. कप म्हणजे काय? जो आपण रोज चहा पिण्यासाठी वापरतो तो कप, आणि सॉसर म्हणजे काय? बशी. कप म्हणजे तुम्ही जो रोज चहा पिण्यासाठी वापरता तो, आणि सॉसर म्हणजे जे आपण त्याच्या खाली वापरतो ते. ओके, हा मग हे सॉसर आहे. सॉसरचं स्पेलिंग बघा, कपचं तुम्हाला माहित असेल, सॉसरचं स्पेलिंग मुद्दाम देतोय. Saucer, saw S A U C E R A. हा जो याच्यामध्ये सी आला याचा क असा उच्चार न होता सच होतो. ठीक आहे, सॉसर हे स्पेलिंग आपण बघितलं. पुढचं स्पेलिंग बघू. टेबल, चेअर, तुम्हाला माहिती आहे रुटीन मधलं आहे टेबल आणि चेअर. बॅट, बॉल रुटीन मधलं स्पेलिंग आहे. थ्रेड, निडल, तुम्ही व्हिडिओ झूम करून हे अक्षर वाचू शकता. ओके, थ्रेड आणि निडल. थ्रेड म्हणजे काय? धागा. T H R E A D, बघा थ्रेड. आता याच्यामध्ये जर तुम्हाला असं स्पेलिंग दिलं आणि त्याच्यामध्ये म्हटलं की लपलेलं स्पेलिंग शोधा, तर याच्यामध्ये तुम्हाला read R E A D असं सुद्धा स्पेलिंग सापडतं. ओके, म्हणजे पहिला घटक होमोफोन्स आहे, दुसरे त्याच्यामध्ये लपलेले स्पेलिंग, याच्याकडे लक्ष द्यायचं. तुमची vocabulary वेगवेगळ्या अंगाने वाढू शकते. हम्म पुढे थ्रेड पर्यंत आपण बघितलं. त्यानंतर डे नाईट, पुढे आपण अपोजिट वर्ड्स बघणार आहोत, त्याच्यामध्ये तुम्हाला येईल हा को रिलेटेड आहे एकमेकाला, दिवस रात्र. ठीक आहे, पुढचं हेन एग्ज म्हणजे काय? कोंबडी आणि अंड. ओके, हजबंड वाईफ पती पत्नी. बस रोड, बस कशावरनं धावते? रोडवरनं. ओके, ते पण को रिलेटेड वर्ड्स आहेत. फॅमिलियर किंवा रिलेटेड वर्ड्स, हे स्पेलिंग तुम्ही वहीत आधी लिहून घ्या. फॅमिलियर किंवा रिलेटेड वर्ड. व्हिडिओ बघायला बसल्यानंतर, अभ्यासाला मोबाईल घेऊन बसल्यानंतर वही समोर ठेवा आणि तुमचं गाईड असेल ते समोर वापरत चला. ठीक आहे, हॅमर, हॅमर म्हणजे काय? हातोडा. मग आपण जो हातोडा वापरतो तो चित्र मुद्दाम काढतोय तुमच्या समोर, तुमच्या लक्षात यावं म्हणून.
हॅमर स्पेलिंग काय बघा, H A double M E R, hammer, H A ham. हॅ म्हणजे कसं आपण जसं बॅट वाचतो की नाही, बॅटला काय वाचतो आपण, बी ए बॅ, तसं एच ए हॅ, ठीक आहे, hammer M double E R. मग असंच याला जर तुम्हाला दुसरं स्पेलिंग घ्यायचं असेल तर समर, समरचं स्पेलिंग काय, S U M M E R, summer. मग बघा इथं summer double M double M म्हणजे हा रायमिंग वर्ड सुद्धा होऊ शकतो. आलंय लक्षात? मग याच्यामध्ये होमोफोन्स होतील तुमचे, vocabulary वाढल्यानंतर अपोजिट वर्ड्स होतील आणि होमोफोन्स नंतर रायमिंग वर्ड्स पण होतील. हॅमर समर, आलं लक्षात? दोघांचं कोरिलेशनचे वर्ड्स आहेत. पुढचं मॅच बॉक्स आणि मॅच स्टिक म्हणजे काय? मॅच बॉक्स म्हणजे काय?
एवढं लक्षात आलं नाही.
मॅच बॉक्स म्हणजे आपण माचीस लावतो की नाही, काडी पेटवतो, काडी पेटवण्याची काडी आणि स्टिक्स. ओके, पेन्सिल, नोटबुक, ह्याच्यासाठी इंग्रजी vocabulary वाढवा. ओके, पेन्सिल नोटबुक माहिती आहे. टी शर्ट आणि जीन्स जी रोज वापरतो. की आणि लॉक तुम्हाला माहितीच आहे, की आणि लॉक. नवीन स्पेलिंग लिहून घेत चला. Read and write, read and write हे दोन्ही वर्ब आहेत, दोन्ही क्रियापद आहेत, क्रियेशी रिलेटेड आहेत. रीड म्हणजे काय? आर ई ए डी, लिही, वाचणे. ओके, आणि write, R I T, write म्हणजे लिहिणे. ठीक आहे, दोन्ही क्रिया आहेत, क्रियाशी रिलेटेड वर्ब्स. हे काय आहेत? Both are verbs. Okay, ठीक आहे, दोन्ही याच्यामध्ये क्रिया सांगितल्यात. त्याच्यानंतर पेशंट अँड डॉक्टर. आता इथे एक नवीन गोष्ट तुमच्या लक्षात येईल बघा. पेशंट स्पेलिंग बघा कसं आहे, P A T I E N T, patient. इथं हा T I E N T हा सायलंट झाला, टी जो आहे तो सायलंट झाला, त्याचा श असा उच्चार झाला, बरोबर. या टीचा उच्चार कसा झाला? पेशंट. याचं जरी मराठीतून लिहिलं तर कसं होईल? पेशंट. बघा वेगळं स्पेलिंग आहे. तुम्हाला याच्यामध्ये असाही प्रश्न विचारला जाईल की याच्यातलं find out the different pronunciating word, वेगळा उच्चार असणारा शब्द शोधा. सगळे स्पेलिंग सारखे दिसते, पण तुम्हाला स्पेलिंग सारखं दिसेल, पण याचा उच्चार मात्र वेगळा असेल. सायलंट, पेशंट असा उच्चार आहे, याच्यामध्ये वेगळं वेगळं स्पेलिंग येईल. ओके, वेगळं स्पेलिंग येईल. त्यानंतर पेशंट झालं. Mother, father, umbrella, rain. Umbrella आपण आधी चित्रात बघितलं, रेन बघितलं, correlating word. Drum and drum stick, drum and drum stick, ढोल आणि ढोल वाजवायच्या काड्या, बरोबर. आता ड्रमस्टिक आणखी एक शब्द आहे, कोणता आहे कोणता आहे सांगता येईल का? व्हिडिओ बघणाऱ्यांना सांगता येईल का कोणता आहे ड्रमस्टिक म्हणजे काय? शेवग्याच्या शेंगांना काय म्हणतात? ड्रमस्टिक. शेवग्याच्या शेंगा म्हणजे काय?
Drum sticks, drumstick म्हणजे काय हो? शेवगा. ड्रमस्टिक म्हणजे काय? शेवगा. आले लक्षात? ओके. पुढचा मुद्दा आहे पेंट ब्रश. पेंट म्हणजे काय? रंग देणे, त्याचा paint brush. Socks and shoes, shoe socks इथं अनेक वचन घेतलं आणि शू, शू म्हणजे काय? S H O E. Have you took your shoes? तू तुझे शूज घेतलेस का? मग इथं शू आहे, शूज, ओके, अनेक वचनी. ठीक आहे. पुढचं टूथ ब्रश टूथपेस्ट चित्रात बघितलं तर क्वेश्चन आन्सर म्हणजे प्रश्न आणि उत्तर. ट्रू अँड फॉल्स म्हणजे काय हो? ट्रू अँड फॉल्स असे प्रश्न पण विचारले जातील. हे शब्द अपोजिट वर्ड आहेत तसे, खरे आणि खोटे, सत्य आणि असत्य, सत्य असत्य. ठीक आहे, सत्य आणि असत्य हे पण यातनं आहे. पुढचा मुद्दा ट्रू अँड फॉल्स झाला. त्याच्यानंतर स्टुडंट अँड टीचर्स ते कोरिलेशन आहे. ट्रेन अँड ट्रॅक म्हणजे काय हो? ट्रेन अँड ट्रॅक उच्चार केल्यामुळे तुम्हाला ते आता समजेल. ट्रेन म्हणजे काय? रेल्वे. आणि ट्रॅक म्हणजे काय? रेल्वेचे रूळ. ओके, ट्रॅक आहे की नाही? ट्रेन अँड ट्रॅक स्पेलिंग लिहून काढा. ठीक आहे. Flower and vase, flower and vase म्हणजे काय? फ्लावर आणि फ्लावर पॉट. ठीक आहे, वास म्हणजे काय? फ्लावर पॉट हम्म म्हणजे फुलदाणी, फुलदाणी. ओके, आले लक्षात? त्याच्यानंतर हे नेहमीचे शब्द आपण एकमेकांशी निगडीत असतात हे शब्द. मग यामध्ये काय असतं? यामध्ये सोबत एकत्र असणाऱ्या वस्तूंची नावे दिली जातात. सोबत एकत्र असणाऱ्या वस्तूंची नावे दिलेली असतात. चित्र बघून तुम्हाला शब्द शोधावे लागतात. चित्राचे शब्दांबरोबर आहेत की नाही ते शोधावं लागतं. मग आता हा जर घटक तुम्हाला समजला असेल तर तुम्ही नंतर मला याच्यामध्ये सांगाल, तुम्हाला येणारे शब्दही सांगता येतील तुम्हाला, आणि किंवा मुलांनी जर सोडवलं तर मला फोटो सुद्धा टाकता येतील. ठीक आहे, किंवा कमेंटमध्ये कळवा. If cup saucer then key म्हणजे काय? प्रश्न वाचा, प्रश्न समजला पाहिजे. झूम करा, वाचून घ्या. If cup and saucer, आत्ताच आपण बघितलं, जर कप आणि बशी हे कोरिलेशन असेल तर की सोबत काय येणार? पर्याय दिले टेबल नाही, बॅट नाही, लॉक यस, ब्रश नाही. इथं उत्तर दिलेलं आहे समोर. व्हेरी गुड, तुम्ही आधी वाचू शकता. पुढचा पुढचा प्रश्न बघू.
Choose the correct word related to given picture. याच्याशी रिलेटेड असणारा योग्य शब्द शोधा. कोणता आहे बघा, काय दिसतंय चित्र तर मला नीट बघता येत नाही, तुम्ही मोठं करून बघता येईल तुम्हाला. ठीक आहे, सोपं आहे. काय आहे? टॅब आहे का? नाही. केटल आहे का? नाही. डस्टबिन आहे का? नाही. तसं वाटतंय डस्टबिन सारखं, पण ऍक्च्युली हे बकेट आहे. चित्रात जरी थोडं कन्फ्युजन आलं तरी नीट चित्र परत बघा, समजून घ्या. डस्टबिन असेल तर त्याच्यावर झाकण असलं पाहिजे, म्हणजे हे आहे बकेट. ओके, यातलं स्पेलिंग जे नवीन असेल ते नक्कीच लिहून काढा. माझ्या मते तरी हे केटलचं स्पेलिंग तुम्हाला नवीन असेल ते तुम्ही लिहिलं पाहिजे. आधीच्या व्हिडिओमध्ये आपण हा हे स्पेलिंग घेतलं होतं डस्टबिनचं, डस्टबिन, आणि त्यांनी आपल्याला उच्चारात चुकीचा दिला होता, डस्टपिन सुद्धा दिला होता. डस्टपिन स्पेलिंग बारकाईने वाचायला शिका, हे चुकीचं स्पेलिंग आहे, डस्टबिन हे बरोबर आहे. आपल्या प्रश्नाचं उत्तर मात्र इथे बकेट आहे. बकेट, जसं क्रिकेट म्हणतो ना आपण तसं बकेट. मग याच्यामध्ये क्रीचं काय येतं? C R I C K E T, cricket. आणि बकेट म्हणजे काय झालं? These are rhyming words. काय झाले? राईम करतात ते एकमेकांशी, यमक जुळतोय, बकेट क्रिकेट. ओके, शेवटच्या याच्यामध्ये रायमिंग वर्ड झाला. पुढचं प्रॅक्टिस एक्सरसाइज आहे. If the eggs hen then umbrella. जर कोंबडी आणि अंडा असेल तर अम्ब्रेला आणि काय असेल? रेन असेल. ओके, पेन तर असणारच नाही, टेबल असणार नाही, नोटबुक असणार नाही, कारण छत्री घेऊन काय आपण पेन आणि नोटबुक घेऊन बसणार आहेत का? आपण पावसात जाणार आहोत. आपलं प्रश्नाचं उत्तर हे आहे. ओके, पुढचं तुम्ही वाचून घेत चला आधीच. Zoom the sorry find the correct word for given picture. योग्य याच्यासाठी येत असेल तर तुम्ही त्याचं उत्तर कमेंटमध्ये सांगू शकता. बघा ते काय दिसतंय? पेन दिसतोय, पुस्तक दिसतंय, इथं पेन दिलाय, मग इथं पुस्तक आहे किंवा नोटबुक असेल, पण नोटबुक पर्याय आहे का? नाही. लुक नाही, पेन्सिल नाही, आपल्याला हे शोधायचंय. इथं प्रश्नचिन्ह आहे, बुक हो यस तेच दिसतंय, टुक नाही. हा, मग आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे बुक, म्हणजे तुम्हाला इथं तीन नंबरचा पर्याय जोडायचा आहे. हम्म, तीन नंबरचा पर्याय योग्य आळ करायचा आहे, चौथा राहिलाय. ठीक आहे, आता इथं आपल्याला दोन रायमिंग वर्ड दिसलेत बघा, बुक अँड टुक. ठीक आहे, बुक आणि टुक म्हणजे vocabulary तुमची झालीच तर तुम्ही हा रायमिंग वर्ड सुद्धा फाइंड आउट करू शकता. ओके, पुढचा मुद्दा, choose the word choose the word that related to sky.
म्हणजे काय, तुम्हाला या शब्दामधून योग्य असा रिलेशन असलेला शब्द शोधायचा ज्याचा स्कायशी रिलेशन आहे. स्काय म्हणजे काय हो, माहित असेल तर सांगा. आकाश, कुणाचं नाव पण असतं आकाश, ठीक आहे, स्काय. मग आता स्कायमध्ये काय काय असतं? पर्याय चार बघायचे. समुद्र असतं का? नाही. लायन असतं का? आता आकाशामध्ये सिंह कशाला जाईल? नाही. ट्री नाही. मग तुमच्या पद्धतीने तुमचं उत्तर येईल स्टार. स्टार म्हणजे काय? चांदण्या. स्टार म्हणजे काय आहे? चांदण्या. ओके, पुढचा घटक आहे choose the pair of words that do not go together. इथं उलटा प्रश्न आहे, तुम्हाला प्रश्न कळला तरच त्याचं उत्तर येईल. असा शब्द शोधा, अशी पेअर शोधा. पेअर म्हणजे जोडी, P A I R, pair म्हणजे जोडी शोधा. Do not go together, जे स्वतः एकत्र जात नाहीत, म्हणजे असंगत जोडी शोधायची. कशी शोधायची? असंगत, असंगत जोडी शोधा. याच्यामध्ये प्रश्न समजला असेल तर बघा, असंगत जोडी कोणती आहे? बॅट बॉल नाही, संगत आहेत. क्वेश्चन आन्सर संगत आहेत. कप सॉसर संगत आहेत. मग डे अँड मॉर्निंग, हा डे म्हणजे दिवस आणि नाईट म्हणजे रात्र, मग हे संगत जात नाही, म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर चौथं आहे. तुम्हाला चौथ्या प्रश्नाचं वर्तुळ गोल करायचं आहे. कळले? पुढचं, पुढचा प्रश्न घेऊ. Choose the word that is not related to school. बघा, असा शब्द शोधा that is not, प्रश्न नीट वाचत चला, that is not related to, जो शाळेशी संबंधित नाही असा प्रश्न शोधा. मग कोणता आहे तो शब्द? बुक शाळेचा आहे, बॅग शाळेचे आहे, ब्लॅकबोर्ड शाळेचा आहे. टायगर आहे का? नाही. ओके, टायगर, आता माझं नाव टायगर आहे म्हणून मी शाळेशी रिलेटेड आहे, वाघ आहे म्हणून, पण टायगर हा शब्द आहे का? नाही. ओके, माझं नाव आनंद वाघ, ठीक आहे, आणि इथं शाळेशी मी रिलेटेड पण हा शब्द नाही. मग आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? टायगर. ओके, टायगर म्हणजे आपल्याला तीन नंबरचा प्रश्न, सॉरी तीन नंबरचा प्रश्न आपल्याला याच्यात राऊंड अप करायचा आन्सर. ओके, पुढचा प्रश्न बघू. Choose the correct word related to given picture. प्रश्न समजले वाचले तरच तुम्हाला समजून घेता येईल, ठीक आहे. Choose the correct word related in a given picture. बघा हे काय, बॉटल, ओके, बकेट नाही, डस्टबिन नाही आणि टब नाही. सोपं होतं. पुढचा मुद्दा बघू. Choose the Correct alternative. Alternative म्हणजे काय हे पण समजून घेत चला. अल्टरनेटिव्ह कालच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलंय पर्याय. अल्टरनेटिव्ह म्हणजे पर्याय. योग्य वाईल्ड ॲनिमल कोणकोणते आहेत बघा. काय का हे पाळीव आहे. मांजर काय करतो आपण घरात पाळतो म्हणजे नाही, त्यांनी वाईल्ड ॲनिमल सांगितलंय. वाईल्ड म्हणजे काय? जंगली. जंगली प्राणी कोणते? ठीक आहे, प्रश्न विचारलाय त्यांनी. मग आता डॉग पाळीव आहे म्हणजे पेट. हे कोणते ॲनिमल आहेत? पेट ॲनिमल. पेट कोणते? डॉग, त्याच्यानंतर कॅट, त्याच्यानंतर काऊ. हे झाले कोणते झाले? पेट ॲनिमल्स, पाळीव प्राणी. आणि टायगर काय झाला? आपल्या प्रश्नाचं उत्तर तो काय आहे? वाईल्ड ॲनिमल आहे. ठीक आहे, म्हणजे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे तीन. पुढचं पेट ॲनिमल आणि वाईल्ड ॲनिमल तुम्हाला समजले पाहिजेत. Select the correct option. The girl has a dash dash in the given picture. काय असेल हो चित्रात? त्या मुलीला काय, तिने कशाला हात लावलाय? डोक्याला. मग काय असेल ते? त्याचं उत्तर तुम्हाला शोधायचं. स्टमक एक. स्टमक एक म्हणजे पोटदुखी आहे का? आता पोटदुखी असेल तर डोक्याचं चित्र कशाला? कफ अँड कोल्ड, सर्दी पडसं ते असू शकतं, पण तिने नाकाला हात लावायला पाहिजे होता, तिने डोक्याला हात लावला. फिवर, फिवर म्हणजे ताप. या प्रश्नांचे उत्तर हे शब्द तुम्ही लिहून काढा. स्टमक एक म्हणजे पोटदुखी, पोटदुखी, ठीक आहे, पोटदुखी. त्याच्यानंतर कफ अँड कोल्ड, सर्दी पडसे, सर्दी पडसे हे शब्द झूम करून लिहून काढा. हेडेक म्हणजे डोकेदुखी. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे डोके दुखी. ठीक आहे, हे डोकेदुखी हा शब्द आहे. फीवर म्हणजे ताप, फीवर म्हणजे ताप. याचा उच्चार आणि ते मी सांगितलंय तसं तुम्ही लिहून घ्या. ओके, पुढचं select the sport having wrong item to play. प्रश्न कळला तरच याचं उत्तर देता येईल. असा शब्द शोधा, असा खेळ शोधा ज्याच्यामध्ये रॉंग आयटम, रॉंग म्हणजे काय? चुकीचा, चुकीचा, चुकीचा आयटम कोणता आहे बघा आता. क्रिकेट, बॅट बॉल ओके आहे, आपल्याला चुकीचा शोधायचा आहे म्हणजे हा पर्याय पण आहे. हॉकी, स्टिक आणि बॉल हा पण आहे. फुटबॉल, बॉल आणि स्टिक, फुटबॉल मध्ये बॉल आणि स्टिक, बर. बॅडमिंटन, रॉकेट आणि कॉक हे पण बरोबर आहे, म्हणजे हे नाही. मग फुटबॉल मध्ये बॉल असेल पण स्टिक कशाला लागेल हो? काठी, काठी लागेल का फुटबॉल मध्ये? नाही. म्हणजे आपलं उत्तर आहे तीन नंबरचा पर्याय. आलंय लक्षात? समजलंय? पुढचं जे आहे, पुढचा घटक आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तो आहे कोरिलेटिंग वर्ड्स विथ पिक्चर्स. ठीक आहे, चला आज आपण जो घटक बघितला तो होता फॅमिलियर वर्ड्स. कोणता होता घटक आजचा? फॅमिलियर वर्ड्स होते. Familiar related words to given Pictures. Okay, vocabulary हा घटक घेतलाय. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अवश्य करा, मित्रांना कळवा, शेअर करा आणि झालेला घटक वहीत लिहून आपल्या शिक्षकांनाही दाखवा. ठीक आहे, चला थांबतोय. Good day.